राकेश बापट हा मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय अभिनेता आहे. त्याने हिंदी चित्रपट तसेच मालिकांमध्ये देखील काम केलं आहे. अभिनेता सध्या बिग बॉस मराठी सीझन 6मुळे चर्चेत आला आहे. त्यामध्ये त्याने सहभाग घेतला असून त्याच्या घरातील सहभागामुळे तो कायम चर्चेत असतो. तसेच आता अभिनेत्याने त्याच्या खाजगी आयुष्यातील इच्छा व्यक्त केली आहे. राकेश बापट इंडस्ट्रीतील देखण्या नटांपैकी एक आहे. त्याच्या पर्सनॅलिटीमुळे त्याने अनेकांची मनं जिंकली आहे. तसेच अनेक जण त्यासाठी त्याचं कौतुक देखील करतात. त्याचा फिमेल फॅन फॉलोविंग वर्ग मोठा आहे. पण राकेश बापट अजूनही सिंगल आहे. अशातच आता त्याने भविष्यात जर लग्न केलं तर त्याला जोडीदार कशी हवी याबद्दल त्याने वक्तव्य केलं आहे. राकेश बापटने हिंदी इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री रिद्धी डोगरासोबत लग्न केलं होतं. दोघांचा प्रेमविवाह होता. लग्नाच्या 7 वर्षानंतर त्यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर बिग बॉस OTTमध्ये सहभाग घेतल्यानंतर त्याने शिल्पा शेट्टीची बहीण शर्मिला शेट्टीबरोबर तो रिलेशनशिपमध्ये होता. बिग बॉसच्या घरातच त्यांची पहिली भेट झाली होती. त्यानंतर ते एकमेकांच्या प्रेमात पडले. नंतर दोघांचा ब्रेकअप झाला. अशातच आता बिग बॉस मराठीच्या घरात त्याने त्याला कशी बायको हवी याबद्दल वक्तव्य केलं आहे. कलर्स मराठीने बिग बॉसच्या घरातील एक व्हिडिओ शेअर केला असून त्यामध्ये राकेश बापट, प्राजक्ता शुक्रे व दीपाली सय्यद एकत्र बसल्याचं पाहायला मिळत आहे. याच दरम्यान राकेशने त्याला कशी बायको हवी याबद्दल बोलताना तो दिसत आहे. राकेश म्हणाला, मी जर लग्न केलं तर ते मी गायिकेशी करेन. ती रोज रियाज करेल आणि मी तिला ऐकत बसेन. ती सकाळी उठून मोकळे केस सोडून साडी नेसून तानपुरा वाजवत असेल आणि मी तिला तसं बघत बसेल. तर अभिनेता राकेश बापटबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.